नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत रक्षाबंधन स्पेशल लाडू कसे बनवायचे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात अतिशय कमी खर्चामध्ये आणि घरातल्या साहित्यामध्येच हे होऊन जातात. तर तो कसा बनवायचा तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर सर्वात आधी एक महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्हाला येथे सांगून ठेवते की खव्याची एक रेसिपी मी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला एक दिवस आधीच ॲड केलेली आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. आपल्याला फक्त मार्केटमधून तूप किंवा घरगुती तूप असेल तरी चालेल. तर मी येथे बाहेरील तूप घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला साहित्य सांगते. तर एक वाटी मी येथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी रवा, एक वाटी बेसन पीठ, एक मोठी वाटी खवा आणि एक वाटी तूप आणि अर्धी वाटी मी येथे साखर घेणार आहे पिठी. तर इथे मी ठेवलेली नाही आहे, पण पिठी साखर मी पुढे तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने वापरायची आहे. कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालायचा आहे. मित्रांनो, येथे तूप आपल्याला जास्त प्रमाणात सुरुवातीला ॲड करायचं नाही आहे, लक्षात घ्या. तर मी आता फक्त आपल्याला पीठ भाजण्या इतपत आपल्याला तूप हवं आहे, म्हणजेच फार कमी प्रमाणामध्ये मी इथे तूप वापरलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी मी बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि बेसन पीठ पण व्यवस्थित पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित पद्धतीने बेसन हलकं फुलकं झालेलं आहे, छान असं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी भरून मी रवा ॲड करणार आहे. मित्रांनो, तुम्ही हे जे पीठ आहे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही भाजू शकतात, पण आपण येथे एक एक वाटी घेतलेले असल्यामुळे आपल्याला ते सोपं जात आहे. जास्त प्रमाणात करणार असाल तर तुम्ही तेथे वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा भाजू शकतात. तर रवा आणि बेसन व्यवस्थित पद्धतीने भाजल्या गेलेलं आहे. आता आपल्याला या स्टेजला एक वाटी भरून गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. तर ते सुद्धा आपल्याला यामध्येच ॲड करून व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून भाजायचं आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, एक मोठी वाटी मी येथे बेसन घेतलं आहे आणि छोट्या वाटीने मी रवा आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या पद्धतीनेच तुम्ही माप घ्या, जेणेकरून तुम्हाला ते सोयीस्कर पडेल. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, सुरुवातीला तुम्ही बेसन भाजत असाल त्यावेळेस तुम्हाला तुपाचं प्रमाण अगदी कमी म्हणजे अर्धा चमचाच तुम्हाला तिथे ॲड करायचा आहे, जेणेकरून संपूर्ण पीठ व्यवस्थित पद्धतीने भाजलेही जातात आणि कच्चा पण राहत नाही. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस तुम्ही पीठ घेतात तर त्यामध्ये बेसनचं प्रमाण जास्त असायला हवं, रवा आणि गव्हाच्या पिठाचं प्रमाण कमी असायला हवं. जर मोठ्या वाटीने जर तुम्ही बेसन घेतलेलं असेल तर छोट्या वाटीने तुम्ही रवा आणि गव्हाचं पीठ घ्यायचं, जेणेकरून हे पोर्शन अगदी परफेक्ट असतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येथे तुम्ही व्यवस्थित पद्धतीने भाजून घेणे गरजेचे आहे, जेणेकरून याला कच्चा पण राहणार नाही. आता हे जे पीठ आहे ना ते हलकं फुलकं झालेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि यामध्ये आपल्याला चिरोटी रवाच घ्यायचा आहे, जाड रवा घ्यायचा नाही आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे या प्रोसेसमध्ये. तर आता संपूर्ण पीठ आपले व्यवस्थित पद्धतीने भाजले गेलेले आहे. पीठ हलकं होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. तर पीठ मस्त असं खमंग भाजलं गेलेलं आहे आणि पीठ बघा किती हलकं झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये ना मी याच पद्धतीने काढून घेणार आहे. तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर एक वाटी भरून मी येथे गाईचं शुद्ध तूप घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकतात किंवा घरगुती घेऊ शकतात. आणि या प्रोसेसमध्ये ना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे की आपण फक्त तूप विकत आणलेलं आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी मी घरीच केलेल्या आहे. त्यामुळे ना मी खवासुद्धा घरीच बनवलेला आहे, त्याच्यामुळेच तो काही जास्त आपल्याला खर्च लागणार नाही आहे. फक्त तुम्ही या पद्धतीने करायचं आहे. आता एकीकडे तूप छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये संपूर्ण पीठ ॲड करायचं आहे आणि येथे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. पुढे आपल्याला जशी गरज असेल त्यानुसार आपण तूप ॲड करणार आहे. तर तुपामध्ये आपल्याला हे संपूर्ण पीठ खमंग असे भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण 15 ते 20 मिनटं छान असं पीठ भाजून घेतलेलं आहे. आता हे तुपात भाजायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की यामध्ये आपल्याला खवा ॲड करायचा आहे. तर पीठ तुपामध्ये छान असे ॲड केल्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी खवा वापरणार आहोत. इथे मी एक वाटी खवा घेतलेला आहे, पण जसं जसं आपल्याला गरज असेल ना त्यानुसार तुम्हाला इथे खवा ॲड करायचा आहे. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, एक सर्वात महत्त्वाची टिप मी तुम्हाला इथे देणार आहे. जे लोक डायबिटीज पेशंट आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा लाडू खूप पौष्टिक होणार आहे. तुम्ही काय करायचं, खव्यामध्ये साखर न ॲड करता साधा खवा बनवायचा आणि अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही लाडवामध्ये ते ॲड करू शकतात. आणि एक नॉर्मल आपण विदाऊट शुगर आपण हे लाडूसुद्धा जे डायबिटीज आहे त्यांच्यासाठी सुद्धा देऊ शकतो. फक्त तुम्ही तूप वगैरे तुमच्या हिशोबाने त्या गोष्टी टाळाटाळ करू शकतात त्यांच्या पथ्यानुसार, हे लक्षात घ्या. तर यामध्ये मी शुगरचं प्रमाण कमी केलेलं आहे. ज्यांना गोड खावायचं नसेल तर त्यांनी इथे साखर स्किप करू शकतात. आणि जर तुम्हाला साखर ॲडच करायची असेल तर खव्यामध्ये 2 चमचे साखर ॲड करायची, तेवढं गोड तुम्ही आरामात खाऊ शकतात. म्हणजे ज्यांना गोडचा प्रॉब्लेम आहे किंवा डाईटचा प्रॉब्लेम आहे ते सुद्धा हा लाडू आरामात खाऊ शकतात. तर आता तुपामध्ये व्यवस्थित पद्धतीने पीठ भाजून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी 2 चमचे मागून तूप ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स केलेलं आहे. तर या संपूर्ण प्रोसेसमध्ये 1 वाटी मला तूप लागलेलं आहे. 1 वाटी आणि 2 चमचे अशा पद्धतीने येथे तूप ॲड झालेलं आहे. आता व्यवस्थित पद्धतीने तुपामध्ये पीठ ॲड केल्यानंतर छान असे परतल्यानंतर आपल्याला या स्टेजला यामध्ये अर्धी वाटी खवा ॲड करायचा आहे. मित्रांनो, खवा ॲड करताना घाई करायची नाही, सगळ्यात शेवट आपल्याला ॲड करायचा आहे, लक्षात घ्या. इथे मी हाताने खवा चुरून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतीने पिठामध्ये हा खवा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आणखी रिच प्रोसेसमध्ये ह्या लाडवाला बनवायचं असेल 1-2 दिवसासाठी तर तुम्ही 1 वाटी पूर्ण ॲड करू शकतात आणि तुपाचं प्रमाणसुद्धा तुम्ही वाढवू शकतात. पण मी येथे 15 ते 20 दिवस हे लाडू कशा पद्धतीने टिकेल त्या हिशोबाने मी येथे तूप आणि आपलं खवा ॲड केलेला आहे. तर तुम्ही यामध्ये वाढवूसुद्धा शकतात, तुमच्यावर पूर्णतः डिपेंड आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आता व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे. इथे आपल्या सगळ्या प्रोसेस आता झालेल्या आहे. आता यामध्ये तुम्हाला जेवढं गोड हवं असेल त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. तर मी येथे ना अर्धी वाटी साखर ॲड करणार आहे. तर मी येथे 1 वाटी पिठी साखर घेतली होती, पण त्यातली मी फक्त अर्धी वाटी येथे वापरलेली आहे, कारण की खवा थोडासा गोड असल्यामुळे मी येथे पिठी साखर कमी वापरलेली आहे. जर तुम्ही गोड जास्त खाणार असाल तर तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकतात. तर आता हे संपूर्ण गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आहे आणि 10 ते 15 मिनटं मला ह्या स्टेजला हे पीठ थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. पीठ थंड झालेलं आहे, एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर येथे पीठ आहे ना व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की याच्यामध्ये खवासुद्धा ॲड केलेला आहे. लाडूचं पीठ व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता हे पीठ नॉर्मल असं थंड झाल्यानंतर आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लहान मोठे ज्या शेपमध्ये हवे असेल त्या शेपमध्ये तुम्ही येथे लाडू बांधून घ्यायचे आहे. तर मस्त असा आपला लाडू तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता या लाडूला ना आपण छान असं सजावट करूया. तर तुम्ही याचे ना ड्रायफ्रूटसुद्धा लावू शकता. तर यावर काजू, पिस्ता कशाचे बी काप लावू शकतात. तर मी येथे ना चांदीचं वर्क लावलेलं आहे आणि छान पद्धतीने याची सजावट करून घेणार आहे, जेणेकरून हे दिसायलाही अट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि आपण रक्षाबंधन स्पेशल बनवतोय मित्रांनो, त्याच्यामुळे ना लाडूच्या बॉक्समध्ये आपण हे पॅक करूनसुद्धा देऊ शकतात. कोणी म्हणणारच नाही की हे लाडू घरी बनवलेले आहे, इतके सुंदर पद्धतीने हे लाडू होतात. तर मित्रांनो, रक्षाबंधन स्पेशल असे लाडू मी बनवलेले आहे. तुम्ही हे कशाही पद्धतीने पॅक करू शकतात, रॅप करून तुम्ही कोणालाही देऊ शकतात आणि आपला हा रक्षाबंधनचा सण साजरा करू शकतात. तर मी येथे ना तुम्हाला अतिशय व्यवस्थित पद्धतीने लाडू दाखवलेले आहे आणि कमी खर्चात दाखवलेले आहे, घरच्या साहित्यात दाखवलेले आहे.
तुम्ही येथे लाडू जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा बनवू शकतात आणि बॉक्स पॅकिंग करून तुम्ही मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये सुद्धा किंवा कुठल्याही सणाला तुम्ही अशा पद्धतीने बॉक्स पॅकिंग करून घरच्या घरी 1 किलो 2 किलो लाडू बनवून तुम्ही नातेवाईकांमध्ये वाटू शकतात. इतक्या सुंदर पद्धतीने हे लाडू तयार होतात. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.